नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत, जसे की MPSC, शिक्षक भरती, समाज कल्याण, आरोग्य विभाग यासारखे महत्त्वाचे अपडेट आहे. हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सुरुवात करू आपण MPSC अपडेटच्या बाबतची. तर मित्रांनो, MPSC गट ब ची एक्झाम या ठिकाणी झालेली आहे आणि गट क ची एक्झाम आणि गट ब ची मुख्य परीक्षा केव्हा होणार आहे याची तारीख आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि गट क ची जी एक्झाम होती मे महिन्यात होणार होती सुरुवातीलाच, आता याचा एक्झाम दिनांक पण या ठिकाणी चेंज करण्यात आलेला आहे. तर बघा तुमची गट क ची एक्झाम केव्हा होणार आहे आणि गट ब ची मुख्य परीक्षाही केव्हा होणार आहे. तर
तर बघा मित्रांनो, MPSC मार्फत कालच हे परिपत्रक जाहीर केलेलं आहे 12 मार्च, तुम्ही चेक करू शकता. आणि या ठिकाणी जी एक्झाम डेट बदलवलेली आहे, तर बघा परीक्षेचे नाव महाराष्ट्र गटक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 आणि एक्झाम दिनांक, तर तुमची आता एक्झाम आहे 1 जूनला होणार, लक्षात ठेवायचं 1 जूनला होणार आहे. जे तुमची एक्झाम 4 मेला होणार होती ते आता 1 जूनला होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी गटकाचा अर्ज भरलेला आहे त्यांनी लक्षात ठेवायचं, आता एक्झाम दिनांक बदलवण्यात आलेला असून 1 जूनला तुमची परीक्षा या ठिकाणी होणार आहे. नंतर बघा महाराष्ट्र गट ब सेवा मुख्य परीक्षा, ठीक आहे, तर गट बची जी मुख्य परीक्षा आहे ते 29 जूनला होणार आहे, ठीक आहे, रविवारीच होणार आहे 29 जूनला. गट कची पूर्व परीक्षा 1 जूनला होणार आहे आणि गट बची मुख्य परीक्षा ही 29 जूनला होणार आहे, तर यामध्ये लक्षात ठेवायचं. तर या दोन्ही परीक्षासाठी जर पुस्तक लागत असेल तर खाली व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. आणि गट बच्या मुख्य परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका आलेली आहे आपल्याकडे, यामध्ये चोरमोले सरांची पण प्रश्नपत्रिका आलेली आहे, ज्ञानदीप प्रकाशनाची पण प्रश्नपत्रिका आलेली आहे. तुम्हाला लागत असेल तर आपल्या शॉपला भेट द्यायचा, शॉपचा पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. बघा मित्रांनो, दुसरी अपडेट आहे शिक्षक भरतीबाबतची. तर पवित्र पोर्टलमार्फत 10 मार्चला एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे, ठीक आहे, त्यामध्ये काही बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, तर 1 नंबर, ज्या उमेदवारांना त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये कोणतीही दुरुस्ती करावयाची नाही त्यांनी ते आता स्वप्रमाणपत्रावर अप्रमाणित म्हणजे अनसर्टिफाय करणे आवश्यक नाही, ठीक आहे. म्हणजे अशा उमेदवारांनी स्वप्रमाणपत्राबाबत कोणतीही कार्यवाही करू नये. उमेदवाराचे पहिल्या टप्प्यात केलेले स्वप्रमाणपत्र पुढील टप्प्यात आपोआपच विचारात घेतले जाणार आहे. तुम्ही आता स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल केला नसेल किंवा तुम्ही कोणतीही कार्यवाही केली नसेल, तुम्ही जे पहिल्या टप्प्यामध्ये भरलेली माहिती आहे तेच तुमची दुसऱ्या टप्प्यासाठी ग्राह्य धरल्या जाणार आहे, असे या ठिकाणी स्पष्ट म्हटलेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी आता कोणत्याही प्रकारचा बदल केला नसेल त्यांनी जे पहिल्या टप्प्यात स्वप्रमाणपत्र तयार केलेलं होतं त्यांच्याच आधारावर तुम्हाला दुसऱ्या टप्प्यावर नियुक्ती केल्या जाणार आहे, ठीक आहे. नंतर हे SEBC विद्यार्थ्यांसाठी आहे, हे विषय वाचून घ्यायचं.
तर नंबर 3चा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, सद्यस्थितीत स्वप्रमाणपत्र अप्रमाणित म्हणजे अनसर्टिफाय केले असल्यास, तर तुम्ही जर तुमचं स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय केले असेल तर तुम्हाला सेल्फ सर्टिफाय करणे आवश्यक आहे. तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन चेक करून घ्यायचं तुमचं जे प्रमाणपत्र आहे अनसर्टिफाय आहे की सेल्फ सर्टिफाय आहे, तर ते करणे अनिवार्य आहे. जर तुमचं प्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाय नसेल तर तुम्हाला पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र राहता येणार नाही. लक्षात ठेवायचं, तुमचं प्रमाणपत्र जे आहे हे सेल्फ सर्टिफाय असणे आवश्यक आहे. अनसर्टिफाय असेल तर लवकरात लवकर सेल्फ सर्टिफाय करून घ्यायचा आणि आवश्यक तो बदल आहे तो करून घ्यायचा. तर मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची अपडेट, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदाची भरती निघालेली होती, पण काही कारणास्तव या ठिकाणी स्टे आलेला होता. तर आता हा जो स्टे आहे हा उठवण्यात आलेला असून लवकरच या ठिकाणी विद्यार्थ्यांची नियुक्ती पण केल्या जाणार आहे. हे खूप आनंदाची बातमी आहे. सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी आहे. तर आरोग्य सेवक 50% यावरचा स्टे उठलेला असून लवकरच विद्यार्थ्याला आता या ठिकाणी नियुक्ती पण दिल्या जाणार आहे. आणि चौथी महत्त्वाची अपडेट आहे, समाज कल्याण आयुक्तालय यामध्ये वर्ग 3ची भरती निघालेली होती 10 ऑक्टोबर 2024 रोजी. ठीक आहे, यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक यासारख्या पदांचा समावेश होता. तर बघा, त्या अनुषंगाने ज्या पदासाठी व्यावसायिक चाचणी आवश्यक असेल अशा पदासाठी इंग्रजी, मराठी, GK बुद्धिमत्ता या विषयावरील प्रश्नाकरिता प्रत्येकी 30 गुण ठेवून एकूण 120 गुणाची एकूण प्रश्न 100 व 80 गुणाची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. ठीक आहे, या ठिकाणी तुमची 120 गुणाची जनरल एक्झाम होणार आहे आणि 80 गुणाची व्यावसायिक चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला 0.30 असा निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. लक्षात ठेवायचं, एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
आणि पाचवी आणि महत्त्वाची अपडेट आहे, तर राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 याचा जो निकाल आहे हा काल जाहीर करण्यात आलेला आहे आणि जे विद्यार्थी मुख्य परीक्षेसाठी पात्र झालेले आहे ते संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण भरतीबाबतची PDF जी आहे हे तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.